कोणतीही प्रसिद्धी, अपेक्षा किंवा लाभ न पाहता गेल्या बासष्ट महिन्यांपासून रस्त्यावरील भिकारी, अपंग, मानसिक रुग्ण आणि विस्कळीत जीवन जगणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात कायापालट घडवणाऱ्या धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्याबद्दल उद्योजक सुरेश पळशीकर यांनी कायापालटाचा करिश्मा करत तीन हजारांहून अधिक भणंगांचे जीवन पालटणारे धर्मभूषण दिलीप ठाकूर हे जगातील एकमेव व्यक्तिमत्व असावे असे गौरवोद्गार काढले. यंदाच्या बासष्टाव्या महिन्यातील उपक्रमात सत्तावन्न भ्रमिष्टांना शहरातील विविध ठिकाणांहून गोवर्धन घाट येथील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आणून त्यांच्या केस, दाढी कापून, स्नान घालून, स्वच्छ कपडे परिधान करून त्यांचा सन्मानपूर्वक कायापालट करण्यात आला. यावेळी प्रत्येकाला शंभर रुपये रोख बक्षीसही देण्यात आले. आतापर्यंत सुमारे तीन हजार पेक्षा जास्त भणंगांचे कायापालट या उपक्रमातून झाले आहेत. Bhajpa, Lions Club Nanded Central, Sanmitra Foundation, Amarnath Yatri Sangh यांच्या संयुक्त विद्यमाने दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा उपक्रम सातत्याने राबवला जात आहे. या कार्याला माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, भाजपा प्रदेश संघटन मंत्री संजय कोडगे, भाजपा जिल्हाध्यक्ष अमरनाथ राजूरकर, डॉक्टर संतुकराव हंबर्डे, ॲड. किशोर देशमुख, लायन्स उपप्रांतपाल योगेश जायस्वाल यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. उपक्रमातील सहभाग सकाळी सहा वाजता सुरेश शर्मा, संजयकुमार गायकवाड, शिवा लोट यांनी भ्रमिष्टांना दुचाकीवरून आणले. यावेळी भ्रमिष्टांची संख्या वाढल्याने श्रीकांत, व्यंकटेश आणि प्रसाद या तीन स्वयंसेवकांनी अत्यंत दक्षतेने सर्वांची कटिंग, दाढी केली. स्नानासाठी पाण्याची व्यवस्था कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेश लोट यांनी केली होती. सुरेश पळशीकर, स्नेहलता जायस्वाल, जयश्री ठाकूर यांच्या हस्ते नव्या अंडरपॅन्ट, बनियन, टी शर्ट आणि पॅन्टचे वाटप झाले. डॉक्टर दी बा जोशी व डॉक्टर अर्जुन मापारे यांनी मोफत वैद्यकीय तपासणी व औषधोपचार केले. कार्यक्रमानंतर संपूर्ण परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. आव्हान आणि पुढील दिशा. यापुढे नांदेड शहरात कुठेही असहाय्य, कचरा वेचणारी, वेडीवाकडी, भिकारी अथवा अपंग व्यक्ती दिसल्यास भाजपा किंवा लायन्स क्लब सदस्यांना माहिती देण्याचे आवाहन संयोजक ॲड. दिलीप ठाकूर यांनी केले आहे. सप्टेंबरच्या पहिल्या सोमवारी पुढील उपक्रम होणार आहे. गेल्या पाच वर्षांहून अधिक काळापासून अखंडितपणे आणि निस्वार्थपणे राबवला जाणारा हा उपक्रम समाजातील मानवी संवेदना जागवणारा एक आदर्श ठरत आहे. अनेक सामाजिक संघटना, व्यक्ती आणि जनतेकडून या कार्याची प्रशंसा होत आहे.
इधर कुर्सी नहीं उधर ले आता लाइन में. एक आता इकडून असं लोकल नाही नाही, फोटो एक पाहिजे.
हो हो.
कैसे रे?
मग डॉक्टरला दाखवायचं का, बोलवायचं का डॉक्टरला? काही त्रास आहे का? डॉक्टरला बोलवायचं का? डॉक्टर को बुलाने का क्या? तिथे सर, थोडा तिथे सर ऐसा. आम्ही समाज नाही महावीर चौक. तुला रोज सकाळी दहा वाजता जेवण असतं.
चहा चहा घेते पोहे खा.
चाय किसको होना क्या रे? और चाय होना क्या? चाय पीते क्या?